पाठीकडे पकडलंस ना?
हो. ओके, चल.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा.
पुढे नको जाऊ बाप्पा.
मोरया.
राजा सोना सुजान राजा पुढे पुढे. राजा.
वाव.
राजा राजा
उलटा उलटा फिर. काय वाजव, काय वाजव. इकडे इकडे चला आपण.
प्रणव जा तू. शोधतोय जा प्रणव, जा शोधतोय तो. नाचायचं नाचायचं.
चल ये आपण नाचूया ना.
पकड जा काका, तू जातो.
रुडी, ए रुडी, माझ्यावर येतो. चल आपण नाचूया, ये.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. कोण आहे? कोण आहे ते? तुझे कारणी.
रुडी येतो.
त्यांचा थोडासा शूट घ्यायचा.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन.
सो मंडळी, अशा प्रकारे आजचा गौराई विसर्जन आणि ganpativisarjan इकडे समाप्त झालेला आहे. आणि समाप्तीबरोबर गणपती बाप्पा गेले गावाला, चैन पडेना आम्हाला खरोखर असंच वाटतंय, कारण गणपतीशिवाय घर अगदी सुनं सुनं झालेलं आहे. ह्या 10 दिवस 11 दिवसच गणपती आपल्याबरोबर राहत नाही, पण गणपती यायच्या अगोदर सुद्धा जो जल्लोष असतो, जी मजा असते, जे प्रसन्न आनंद वातावरण असतं, गणपती बाप्पा येणार म्हणून त्याची तयारीची सुरुवात असते. गणपती गेल्यानंतर पाहुणे निघून जातात, गणपती निघून जातो आणि मग त्याचे ते गेल्यानंतर पुन्हा आपण आपले सर्व आपल्या कर्माच्या गाडीच्या मागे आपण परत सुरुवात करतो. पण पुन्हा जेव्हा आपण ही गाडी सुरुवात करू त्यावेळेला एकच आपण संकल्प घेऊया की गणपती बाप्पा जे तू काही दिलंयस आणि जे तू काही देशील ते संपूर्णपणे आशीर्वादाच्या रूपाने आम्ही घेऊ आणि तुझा आशीर्वाद हा नेहमी आमच्याबरोबर राहू दे. इकडे माझा भाचा आलेला आहे आणि <laughs> खूप मस्त वाटते त्याला अगदी, कारण दरवर्षी गेले 2 वर्षापासून तो इथे येतोय रेग्युलरली आणि ganpativisarjan करतोय. मागे माझी वहिनी, माझा चुलत भाऊ, माझा सख्खा भाऊ, माझा नातू <laughs> झोपलेला आहे, कारण तोही अगदी आनंदात होता या ganpativisarjan आणि गौराई विसर्जनमध्ये. आणि खरोखर आज मी खूप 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 खुश आहे, कारण एवढ्या वर्षानंतर मी आज पहिल्यांदाच गौराई विसर्जन एवढं डायरेक्ट एक्सपिरियन्स घेत आहे स्वतःच्या गावी येऊन. आणि खरोखर खूप आनंद वाटला, कारण हा आनंद मला माझ्या शहरात राहूनसुद्धा घेता आला नसता. आणि इकडे सगळी जी माणसं आहेत ते एवढी आपुलकीने, तुम्ही बघितलं असेल की अगदी खरोखर आनंदाचं वातावरण होतं. आणि लोकांची जरी गर्दी असली तरी कुठे कोणी कोणासाठी हीन भावना नव्हती. प्रत्येकजण एकमेकांची काळजी घेऊन अगदी काळजीपूर्वक ही प्रथा चालवत होते आणि खूप आनंदाने हा सण साजरा केला. गणपती बाप्पाचं दर्शन जर तुम्हाला घ्यायचं असेल तर खरंच तुम्ही तुमच्या गावीच जाऊन याचा आनंद घेतला पाहिजे. आणि शहरामध्ये आणि गावामध्ये काय फरक असतो हा फरकसुद्धा तुम्हाला नक्कीच कळेल. तेव्हा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.